भाऊ, आधी पैठणी, मग खते बी बियाणे आणि नंतर नोकरी, काय नेमकं फॉर्म्युला आहे?
शेतकऱ्यांच्या पाठी उभं राहणं हे एकमेव उद्दिष्ट समोर आहे. आता पैठणी होम मिनिस्टर याच्यापासून आपण 40 एक हजार महिलापर्यंत पोहोचलो. आता ह्या माध्यमातनं जो आजपर्यंत इतिहासामध्ये या तुळजापूर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेतकरी मेळावे झाले नाहीत, जिथं अशा तज्ज्ञांचं मार्गदर्शन माझ्या शेतकऱ्यांना खरी गरज आहे, ते आज करून घेतलं. या माध्यमातनं प्रत्येक गावाला जोडणारा कार्यक्रम आहे, प्रत्येक खेड्यागावातला माणूस इथे येतोय. असे 12 एक कार्यक्रम 12 जिल्हा परिषद गटात घेतोय, जेणेकरून ह्याचा लाभ प्रत्येक छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आज शेतमालाला भाव नाही आहे, आज शेतकरी अडचणीत आहे, कमीत कमी उत्पादन तरी काय वाढवता येते का, हा आमचा प्रयत्न.
सगळीकडे एकच चर्चा, आता रंगीत तालीम चालू केली तुम्ही विधानसभेची.
ती विधानसभेची ती तयारी मी करतोच आहे. माननीय आमच्या पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेची तर नक्कीच तालीम सुरू आहे आणि पक्षाने तिकीट दिल्यानंतर नक्कीच मी ही विधानसभा लढणार आहे.
आपल्यासमोर तगडे आव्हान असणार आहेत आता मधुकरराव आहेत, राणा पाटील.
कितीही असू द्या, माझं जनतेमध्ये हा जनता जनार्दन हे जे शेतकरी आहेत, या महिला आहेत, युवकांसाठी जो 5000 युवकांसाठी जो शेतकरी मेळाव्याच्या नंतर लगेचच आपण रोजगार मेळावा घेतो, जिथं मोठ्या नामांकित कंपन्या आहेत. मी काम करत राहायचं, माझी जनता जनार्दन, माझी मायबाप जनता आहे, ती ठरवेल मोठं आव्हान आहे की छोटं आव्हान आहे. मोठ्या आव्हानाला सुद्धा जनताच ठरवणार आहे छोटं करण्याचं कसं करायचं.
Dharashiv हा जिल्हा दुष्काळग्रस्त आहे आणि या ठिकाणी आदरणीय भाऊनी मला या ठिकाणी शेतकरी मेळाव्यासाठी इन्व्हाइट केलं आणि माझ्यासोबत सांगलीचे ऊस तज्ज्ञ माने साहेब त्यांना देखील या ठिकाणी इन्व्हाइट केलं. या ठिकाणी जवळपास खूप म्हणजे शेतकरी आले होते, म्हणजे त्यांना ऊसाबद्दल, सोयाबीनबद्दल, हरभऱ्याबद्दल संपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन केलं. भविष्यामध्ये पावसाची परिस्थिती काय राहील, हवामानाविषयी काय राहील आणि माने साहेबांना ऊसाबद्दल शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढेल या गोष्टीवर खूप असं मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी खूप असा प्रतिसाद पाहायला भेटला. म्हणजे खूपच म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रभर मी सतत राज्यभर मी दररोज कार्यक्रम फिरत असताना तर अशोक भाऊचं म्हणजे इतकी शेतकऱ्याविषयी असलेली तळमळ मला या ठिकाणी दिसून आली.
सोयाबीन काढणी आहे, काय लोकांना?
सध्या शेतकऱ्याचं काय झालं, महाराष्ट्रामध्ये सगळ्याचं सोयाबीन काढणी झालेलं आहे, पण राज्यामध्ये काय झालं, पावसानं धुमाकूळ घातला आहे. तर उद्या 23, 24, 25 तारखेला धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यासहित तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये 23, 24, 25, 26 दरम्यान उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिक, नगर या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी देखील होणार आहे. म्हणून हा देखील त्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. पण आता या ठिकाणी मी धाराशिवमध्ये आल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्याला सांगितलं की 26, 27, 28 नंतर तुमच्या धाराशिवकडं सूर्यदर्शन होणार आहे, तितक्यात तुम्हाला काय सोयाबीन काढायचं काढून घ्या, पण 30 तारखेनंतर परत तुमच्या धाराशिवकडं पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे देखील सर्वांना सांगितलं.
मी रमाकांत बबन मोरे, राहणार दुत्ता. आणि भाऊने आपल्यासाठी शेतकरीसाठी शेतकरी मेळावा ठेवला होता. ते आम्हाला 51 बक्षीस होते. लकी ड्रॉमध्ये आपल्याला बक्षीस लागलेलं आहे. राऊंड अपचा डबा लागलेला आहे 5 लिटरचा. काही जणाला LTLK starter लागलेले आहेत आणि काही जणाला खताचे पोते, हरभऱ्याचे बॅग, चेतक बॅटऱ्या, इतर असे विविध विविध बक्षीस वितरण सोहळा पार पडलेला आहे. आणि निवडणुकीच्या वेळेस आमचं मत अशोक भाऊ साहेबांनाच राहील.
काय कारण आहे?
कारण त्यांनी कामं बी भरपूर आता शेतकऱ्यासाठी व्यवस्थित आता कार्यक्रम घेतलेले आहेत. खेळ पैठणीचा पण घेतलेला आहे स्त्रियांसाठी. त्याच्या माध्यमातून विविध विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून बक्षिसाचं वितरण पण केलेलं आहे त्यांनी.
गणपती कुंभार सकासपूर, गणपती कुंभार सकासपूर.